आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया रक्षाबंधन ह्या सणाचे श्रेष्ठत्व. हा सण श्रावण पौर्णिमेस येतो, यास नारळी पौर्णिमा असे देखील म्हणतात. रक्षा म्हणजे रक्षण, बंधन म्हणजे रक्षण करण्याचे वचन देणे होय. यासाठी रेशमी धागा, सुती धागा, सूत्र, राखी आपल्या बंधूस हाताला बांधणे म्हणजेच रक्षाबंधन होय. त्यावेळी भाऊ आपल्या बहिणीस तिच्या जीवनात तिचे सर्व प्रकारे रक्षण करण्याचे वचन देतो. तामानात पैसा, सुपारी किंवा सुवर्णमुद्रिका ठेवतात. निरांजन प्रज्वलित करतात. अक्षता व कापूसही ठेवलेला असतो. बहीण भावास ओवाळते. निर्गुण निराकार ब्रह्माचे तेज तत्वाचे प्रकट रूप म्हणजेच अग्नी होय, म्हणून आरतीने ओवाळले जाते. अक्षता टाकल्या जातात मस्तकावर. तसेच आपल्या भावास दीर्घायुष्य प्राप्त व्हावे याच सदिच्छेने कापूसही मस्तकावर ठेवतात. थोडक्यात काय तर बहीण भावाचे औक्षण करते. भाऊ बहिणीस नवीन वस्त्र, वस्तू किंवा पैसे भेट स्वरूपात देतो. तर भावास ओवाळल्यानंतर बहीण देखील त्यास गोड पदार्थ किंवा मिठाई देते. अशा प्रकारे या सणाचे स्वरूप आहे. आताच्या आधुनिक काळानुसार अनेक आकर्षक रंगात व वेगवेगळ्या डिझाईनमध्ये राख्या उपलब्ध आहेत किंवा मिळतात. पण त्यात म्हणजे लोकरीच्या धाग्यास, सुती धाग्यास व रेशमी वस्त्रापासून तयार केलेल्या राखीस महत्त्व असते. पूर्वी ब्राह्मण पंडित प्रत्येक व्यक्तीस त्याच्या व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानात, घरी राखी बांधण्यास येत असत. अजूनही ग्रामीण भागात ही प्रथा आहे. त्यावेळी राखी बांधताना मंत्र म्हटला जातो, येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वाम अपि बध्नामि रक्षे माम चलमाचलम. रक्षाबंधन हे एक व्रत म्हणूनही केले जाते. ज्या व्यक्तीस हे व्रत करायचे आहे त्याने सकाळी स्नानादिकर्मे आटोपून वेदोक्त मंत्राने रक्षाबंधन, पितृतर्पण, ऋषीतर्पण असे पूजन करावे. रेशीमचे छोटेसे वस्त्र घ्यावे, त्यात तीळ, सुवर्ण, केशर, चंदन, अक्षता, दुर्वा अशा 6 वस्तू ठेवाव्यात. त्याची पुरचंडी तयार करून लाल पिवळ्या धाग्याने गुंडाळावी. देवघरात कलशाची स्थापना करून त्यावर ही पुरचुंडी ठेवून तिचे पूजन करावे. त्यानंतर उजव्या हातात यास बांधावे. ही खऱ्या अर्थाने श्रेष्ठ अनादिकालापासून असलेली राखी होय. पूर्वी काही जण अशी राखी वर्षभर हातात बांधलेली राहू देत असत किंवा आताही जर कोणी हे व्रत केले तर अशी राखी हातात बांधलेली राहू द्यावी. यामुळे वंशवृद्धी होते व वर्षभरात सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते.
ऋग्वेदी, यजुर्वेदी, सामवेदी, स्वाध्यायी, ब्रह्मचारी, गृहस्थी, वानप्रस्थाश्रमी कुणीही व्यक्ती असो, ज्यास ज्ञान अर्जन करण्याची आवड आहे, शिकण्याची आवड आहे, असे सर्वजण आपल्या पितृंचा, ऋषींचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून या दिवशी पितृतर्पण, ऋषीतर्पण देखील करतात. रक्षाबंधन हे दुपारनंतर प्रदोषकाली ते रात्रीपर्यंत केव्हाही करावे असे धर्मसिंधू ग्रंथात सांगितलेले आहे. यावर्षी 19 ऑगस्ट 2024ला दुपारी 1:30 पासून ते रात्री 9:08 पर्यंतचा शुभ कालावधी आहे. या कालावधीत बहिणीने भावास राखी बांधावी. याबाबत पुराणात काही कथाप्रसंगही आहेत. एकदा देव व राक्षस यांच्यात 12 वर्षे युद्ध सुरू होते, पण जय पराजयाचा काही निर्णय होत नव्हता. तेव्हा इंद्रदेवाच्या पत्नीने इंद्रास रक्षासूत्र बांधले व देवांचा विजय झाला. त्या दिवशी श्रावण पौर्णिमा होती. तसेच जेव्हा राजसूय यज्ञ सुरू होता तेव्हा भगवान कृष्णास द्रौपदीने आपल्या पदराची चिंधी बांधली, तेव्हापासूनही हा सण सुरू झाला असेही म्हटले जाते. याच दिवशी हयग्रीवाचा अवतार झाला आहे. तर एकदा मारुती बालपणी सूर्यदेवाकडे अध्ययन करण्यासाठी गेला होता. त्या कालावधीत तो अष्टसिद्धी प्राप्त करण्यासाठी लक्ष्मी लोकात गेला होता. तेथे मार्गक्रमण करीत असताना एका स्त्रीकडे थांबला व सांगितले, मला तहान लागले आहे, थोडे जल द्यावे. तिने जल दिले. तेव्हा त्याने पाहिले तिची कन्या तिच्या अंध भावास राखी बांधत आहे. मारुतीने सांगितले, मलाही राखी बांधावी. तिने राखी बांधली. तेव्हा मारुतीने सांगितले, तुझ्या रक्षणाची जबाबदारी आता येथून पुढे माझी आहे. अशा अजूनही काही कथा असतीलही, पण ह्या कथाप्रसंगातून हेच सिद्ध होते की हा सण प्राचीन काळापासून सुरू आहे व ते जसे साजरे करण्यास धर्मग्रंथात सांगितले आहे त्याचप्रमाणे साजरे करून हिंदू धर्मसंस्कृतीचे रक्षण करूया. आपण सारे सणवार साजरे करू संस्कृतीनुसार. आपण सारे सणवार साजरे करू संस्कृतीनुसार, कारण आमची एक कृती सक्षम करेल हिंदू धर्म संस्कृती. ही सर्व माहिती धर्मसिंधू ग्रंथ, भविष्योत्तर पुराण व व्रतशिरोमणी ग्रंथातून संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केली आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.